मंडळी नमस्कार. भारतीय जनता पक्ष, ज्या भारतीय जनता पक्षाला आपण हिंदुत्वाची बाजू घेणारा पक्ष असं म्हणतो, ज्या भारतीय जनता पक्षाला हिंदू धर्मात जाती जातीत भेद न करता सकल हिंदू समाज एकत्रित आणणारा पक्ष म्हणून आपण बघतो, तो भारतीय जनता पक्ष आपले रंग बदलू लागला आहे का असा प्रश्न मला पडतोय. होय, रंग बदलू लागला आहे का असं मला वाटतंय आणि तेच मी प्रश्नाच्या रूपाने विचारतोय. अर्थात रंग बदलणं चालू आहे की नाही हे भारतीय जनता पक्षाने स्पष्ट करणं आवश्यक आहे. मी आधीच म्हणालो की हिंदू हा शब्द घेऊन जाती जातीत मतभेद न करता जी माणसं पुढे जातात त्यांना सोबत घेऊन जाणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि त्या मतावरच मी आजवर भारतीय जनता पक्षाच्या विचारांना आणि त्यांच्या धोरणांना समर्थन करत आलेलो आहे. नुसतं समर्थन करतच नाही तर त्याच्या समर्थन करताना प्रचार सुद्धा करत आलेलो आहे. हे लपून राहिलेलं नाही आहे, हे झाकून ठेवायचा विषय नाही आहे. आणि मी काही तथाकथित पत्रकार नाही आहे की मी कशाही स्वरूपामध्ये मांडून आपली भूमिका अशी नव्हती, तटस्थ आहे असं मानावं अशापैकी नाही आहे. म्हणजे भाजप रंग बदलतोय असा प्रश्न मला पडतोय. भाजपची जडणघडण जरा वेगळीच दिशेनं चालली आहे की काय असाही प्रश्न मला पडतोय. त्याची कारणं दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला दाखवणार आहे. एक, पहिल्यांदा नितीन गडकरी, जे भाजपचे केंद्रीय मंत्री आहेत आणि केंद्रीय मंत्री असलेले गडकरी काल परवा Pune त एका कार्यक्रमाला गेले, ज्यावर आपण सविस्तरपणे भाष्य केलेलं आहे. आणि त्या भाषणात त्यांनी प्रचंड कौतुक केलं होतं खेडकरांचं. आता हे खेडकर म्हणजे हिंदू धर्माला टाळून, म्हणजे हिंदू धर्माचा तिरस्कार करत स्वतंत्र धर्म स्थापन केलेले खेडकर, जे मराठा समाजाचं संघटन उभं करण्याचा दावा करतात. मी दावा करतात हा शब्द वापरलोय. आणि तो तो मराठा समाज ज्याला खेडकरांच्या वैचारिक भूमिकेतून जावं वाटतं तो त्यांच्या बाजूनी येतो. आता या खेडकरांच्या नेहमीच वक्तव्याकडे बघितल्यावर खेडकर हे ब्राह्मणद्रोही आहेत, आणखी काही लोकांच्या विषयी ते बोलतात हे आपल्या लक्षात येऊन जातं. खेडकरांची वाक्य, खेडकरांची पुस्तकं हे सगळं तेच सांगून जातात. काल परवा सिंदखेड राजामध्ये मा जिजाऊंच्या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने खेडकरांनी अशीच जातीयवादी वक्तव्य केली. ते म्हणाले की जे भटजींना बोलवतील, दक्षिणा देतील, पूजा करतील त्यांचा बहिष्कार घालायला हवा. म्हणजे जो कोणी मराठा ब्राह्मणांना बोलवेल पूजेसाठी त्यांचा बहिष्कार करायला हवा असं खेडकर म्हणाले होते.
खेडकरांचं जातीयवादी विधान करणं वरचेवर चालूच आहे आणि त्याच खेडकरांचं कौतुक करण्याचं काम भाजप करू लागलं आहे. म्हणजे गडकरींनी तर त्यांच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये जाऊन त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. मला गडकरींच्या तोंड भरून कौतुक करण्याचं आश्चर्य वाटलं आणि तेवढंच की गडकरींनी अजून त्या यांच्या वाक्यालाही फारसं उत्तर दिलं नाही. कोळसे पाटील जे अशा स्वरूपाचा ब्राह्मण द्वेष बाळगत असतात त्यांनाही फारसं उत्तर दिलं नाही, याचं मला आश्चर्य वाटलं. म्हणजे फार काय वाटलं नाही, चला ठीक आहे, राजकारण म्हणजे चालत असतो. एखाद्या माणसाच्या जन्मदिवशी शुभेच्छा देणं हा संकेताचा, सन्मानाचा, माणुसकीचा भाग आहे आणि त्या शुभेच्छा द्यायला गडकरी गेले होते असं आपण गृहीत धरू. पण त्या व्यासपीठावरून प्रचंड कौतुक करताना, त्यांचं विचार योग्य आहेत म्हणताना खेडकरांनी मांडलेले विचार गडकरींना मान्य होते का असा प्रश्न मला पडला होता आणि त्यावर मी प्रश्नही विचारला होता. एक एकटे गडकरी असते तर आपला मुद्दा वेगळा राहिला असता. गडकरीच्या नंतर अजूनही एक भाजपचा नेता जो देवेंद्र फडणवीसांचा अत्यंत निकटवर्ती आहे ते सुद्धा खेडकरांना भेटायला गेले होते आणि त्यांनी ते भेटल्याचा फोटो देखील सोशल मीडियावर टाकलेला आहे. ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार. अभिमन्यू पवारांनीही खेडकरांच्या जन्मदिवशी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याचा फोटो देखील सोशल मीडियावर टाकला. आनंद आहे. म्हणजे भाजपमधली माणसं ही सगळी अशी भावनिक नाती जपतात. खरं तर अभिमन्यू पवारांच्या त्या जाण्याला वेगवेगळे अर्थ आहेत. अभिमन्यू पवारांना औशात जेव्हा भारतीय जनता पक्षातलेच मराठा समाजाचे नेते विरोध करत होते असा त्यांचा दावा आहे, त्या नेत्यांनी आणि मनोज जरांगे यांनी विरोध केल्यानंतर सुद्धा अभिमन्यू पवारांच्या मागे मराठा समाजाची शक्ती लावण्याचं काम कोण केलं असेल तर ते काम केलं फक्त सेवा संघाने, खेडकरांनी, असं अभिमन्यू पवारांना वाटतं. आणि त्याच हातून अभिमन्यू पवार हे खेडकरांना भेटायला जाऊन त्यांचे आभार मानायला आणि त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले होते. ठीक आहे, भाजपचा एक एक नेता अशा स्वरूपामध्ये त्यांच्या समर्थन करणाऱ्या लोकांची ठासून मारणाऱ्यांना भेटणार असेल आणि त्यांना शुभेच्छा देणार असेल तर या लोकांनी भाजपचं असं समर्थन करावं का असा प्रश्न पडतो. ठीक आहे, एक गोष्ट नक्की आहे की आमच्यासारखी अनेक माणसं भाजपच्या मागे हिंदुत्वाच्यासाठी आहेत. त्यामुळं जर कोणी हिंदुत्वाची बाजू घेणार असेल तर त्याच्यासोबत भाजप जाणार असेल तर आम्हालाही आक्षेप असायचं कारण नाही. ठासून सांगतो, अगदी मोकळेपणाने सांगतो की जेव्हा जेव्हा भाजपने एकनाथ शिंदेच्या सोबत एकनाथ शिंदेना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली होती तेव्हाही त्याचं प्रचंड असं समर्थन आम्ही केलं होतं, कारण एकनाथ शिंदेंनी हिंदुत्वाची भूमिका लावून धरलेली होती आणि ती भूमिका लावून धरणं काही आमच्यासाठी अभिमानास्पद होतं. त्यामुळं भाजपच्या मागे भक्कमपणे हिंदू म्हणून उभा राहत बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे नारे भाजपनेच दिलेले स्वीकारत सकल हिंदू समाज यांच्या मागे उभा राहिला होता.
त्यानंतर भाजपने नवी खेळी करत शरद पवारांच्या पक्षाला फोडलं आणि अजित पवारांच्या हातात राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र आली आणि अजित पवार भाजपसोबत आले. आम्ही तेच होतो की जे भाजपचं आणि अजित पवारांचं दोन्ही लोकांचं कौतुक करून सांगत होतो की हे करणं आवश्यक होतं, हे फोडणं आवश्यक होतं, हे सांगणं आवश्यक होतं, ते केलंय. त्यामुळे भाजपचं कौतुक करून त्याचंही समर्थन करण्याचं काम आम्ही केलं होतं. पुढे मुद्दा येतो तो खेडकरांना जवळ करण्याचा. दोन्ही मुद्द्यात एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एकनाथ शिंदे स्वतः हिंदुत्ववादी आहेत, हिंदुत्ववादी होते, हिंदुत्ववादी राहतील आणि त्यांनी कधीही कोणत्याही जातीचा अवमान केलेला नाही. नंबर दोन, अजित पवार हिंदुत्ववादी नव्हते, पण त्यांनी हिंदुत्ववादी भूमिकांना समर्थन दिलं आणि असं समर्थन दिल्यानंतर त्यांनी काही पूरक भूमिका घेतल्या, ज्यांच्याशी भाजपचा हिंदुत्ववाद्यांचा पंगा आहे त्यांच्याशी अजित पवारांनी पंगा घेतला म्हणून ते जवळ आले, म्हणून त्यालाही स्वीकारलं गेलं. आता भाजपमध्ये ज्यांचं समर्थन केलं जात आहे अशा माणसांनी हिंदुत्वामधल्या अनेक जातींना आपल्या विखारी विषारी भाषणांनी जखमी करून टाकलेलं आहे. त्यामुळं भाजपची एक एक नेते अशी खेडकरांच्या सोबत जात असतील, माझा आक्षेप नाही, मला नियंत्रित करायचं नाही आहे. भाजपनी भाजपच्या वाटेनं जावं, भाजपनी भाजपच्या वाटेनं जावं याविषयी आमचा आक्षेप असायचं काही कारण नाही, पण त्याच वाटेवर आम्हाला जायचं आहे का याचा निर्णय मात्र आपण सगळे मिळून घेऊ शकतो. हा विचार सुद्धा केला पाहिजे. भाजपच्या सत्तेच्या प्राप्तीमुळं आणि असामान्य बहुमताच्यामुळं जर हा अहंगंड आला असेल की आम्ही आता वाटेल ते करू शकतो, तर त्या वाटेवरून तुमच्या पाठोपाठ आम्हालाही चालणं आवश्यकच आहे असं समजण्याचं कारण नाही, एवढंच मला भारतीय जनता पक्षाला सांगायचं आहे. नमस्कार.